नादावला धुंदावला कधी गुंतला जीव बावरा, न कळे कसा कोणामुळे सूर लागला मन मोकळा.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की beat mark, shake effects, all material किंवा CapCutचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता काय करायचे, आता आधी तुम्ही CapCut Proला ओपन करायचे, नंतर न्यू न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे, नंतर इथे तुम्हाला तुमचा कोणताही फोटो घेऊन घ्यायचे इथून. ठीक आहे, वरती फोल्डरचं नाव दिसते तर इथून तुम्ही तुमचा फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करून इथून एक फोटो घेऊन एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. ठीक आहे, फोटोला ॲड केल्यानंतर खाली ऑप्शन असतील तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक्सपेक्ट रेशो नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही काय करायचे नऊ पॉईंट सोळा ही रेशो रेशो तुम्ही सिलेक्ट करायची, ओके करायची. त्यानंतर फोटो छोटा असेल तर दोन बोट ठेवून फोटोला तुम्ही बराबर या साईज एवढं झूम करून घ्यायचे. नंतर पुढं हा व्हिडिओ दिसेल लोगोचा, तर इथून याला डिलीट करून घ्यायचे आणि फोटोची जी काही लेअर आहे तर तिला तीस एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. ठीक आहे, नंतर परत सुरुवातीला यायचे, इथं तुम्हाला एक ओव्हरलेचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करून ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, इथून आपल्या जीपलच्या फोल्डर आता सिलेक्ट करायचे, व्हिडिओजमध्ये यायचे आणि इथं मी तुम्हाला एक आयडिओ आणि बीटमार्कच्या ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ बनवून दिलेला आहे तर इथून याला ॲड करून घ्यायचे. आता मित्रांनो ज्या ठिकाणी आता तुम्हाला बीट वन नाव दिसेल तर इथं इथे यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, पुढे यायचे. आता इथं तुम्हाला बीट टू नाव दिसेल तर इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, परत पुढे यायचे. इथं जे की व्हायब्रेशन फ्लॅश नाव दिसते तर इथं तुम्ही फोटो कट करू नका. ठीक आहे, फक्त ज्या ठिकाणी beat one, beat two, beat beat three अशा प्रकारे तुम्हाला नाव दिसतील त्याच ठिकाणी फक्त तुम्ही तुमचा फोटो कट करायचे आणि ज्या ठिकाणी व्हायब्रेशन फ्लॅश नाव दिसेल तेवढी जागा तुम्ही सोडायची, कारण की तिथं फक्त आपल्याला इफेक्ट लावायचा आहे. इफेक्ट लावायला तुम्हाला सोपं जाईल म्हणून ते मी तुम्हाला इथं टाईप करून दिलेले. जेव्हा आपण पुढं आता एडिटिंग करायला स्टार्ट करणार तेव्हा तुम्हाला समजून जाईल याचा अर्थ काय आहे. ठीक आहे, आता फक्त तुम्ही काय तुम्ही काय करायचे, ज्या ठिकाणी बीट नाव दिसतील त्या ठिकाणी थांबून तुम्ही फक्त तुमचा फोटो स्प्लिट करून घ्यायचे पटापट. ठीक आहे, तर मी पटापट आता फोटोला स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता टोटल बीट नऊ होते तर नऊपर्यंत मी बीट करून घेतलेले. त्यानंतर शेवटी यायचे व्हिडिओचे इथून अशा प्रकारे वरचा मेन फोटो ते क्लिक करून स्प्लिट करून पुढचा एक्स्ट्रा पार्ट इथून डिलीट करून टाकायचे. नंतर या खालच्या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन असतील यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. इथं तुम्हाला एक एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून या व्हिडिओवरचा ऑडिओ तुम्ही खाली घेऊन घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर हा जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर इथून याला थोड्या वेळासाठी डिलीट करून द्यायचे. नंतर अजून आपल्याला हा व्हिडिओ घ्यावा लागेल इफेक्ट लावताना, ठीक आहे. तर मी तुम्हाला ते पुढे आता सांगणार आहे. आता त्यानंतर आधी सुरुवातीला यायचे, ठीक आहे. तर आता तुम्ही काय करायचे, पटापट तुम्हाला आधी व्हिडिओ इफेक्ट्स, बॉडी इफेक्ट लावून घ्यायचे आणि एक ट्रान्झॅक्शन लावायचे. तर आधी जो काही आपला पहिला बॉक्स आहे बघू शकता या ठिकाणी हा चौकोन बॉक्स, तर या पहिल्या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून लाईटमध्ये यायची, थांबायचे थोडंसं आणि आणि त्यानंतर तुम्हाला कोणताही यापैकी जो तुम्हाला लाईट इफेक्ट्स आवडेल, जसे की आता सनसेट फ्लॅश नावाचा आहे, तर इथून मी याला घेतलेले आहे, ठीक आहे. तुम्हाला जो आवडेल तुम्ही तो लाईट इफेक्ट इथून कोणताही लावून घ्यायचे ट्रान्झॅक्शन, ठीक आहे. त्यानंतर अजून काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे. नंतर त्यानंतर आधी काय करायचे, इथून इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर इंट्रो आणि आउट्रोमध्ये यायचे, ठीक आहे. इंट्रो आणि आउट्रोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही सुपर लार्ज स्पोर्ट नावाचा इथून हा ब्लरवाला व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचे, ठीक आहे. नंतर या व्हिडिओवर व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर ऑब्जेक्ट्समध्ये यायचे, ऑल व्हिडिओज करून घ्यायचे, परत ओके करायचे, परत सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर परत तुम्ही काय करायचे, आता पुढं आपण नंतर एक व्हिडिओ इफेक्ट लावणार आहेत पुढं मध्ये मध्ये, तर मी तुम्हाला ते पुढं सांगणार आहे. आता आधी काय करायचे, तुम्ही अजून एकदा सुरुवातीला यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. परत तुम्ही आता काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. नंतर इथं तुम्ही एकदम ट्रेंडिंगच्या सेक्शनमध्ये यायचे, ठीक आहे. इथं तुम्ही खाली यायचे, खाली तुम्हाला तो इफेक्ट सापडणार नाही लवकर, म्हणून काय करायचे, वरती सर्च आयकॉनवरती क्लिक करून मी जी स्पेलिंग टाईप करतोय ती टाकायची, in to in to star dust हे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. जशा प्रकारे मी ती स्पेलिंग टाकलेली सेम तुम्ही स्पेलिंग टाकायची. नेटवर्क एरर येत असेल तर एकदा क्लिक करायचे त्याच्यावरती, तर अशा प्रकारे लोडिंग होईल, ठीक आहे. नंतर खाली यायचे, तर इथं तो इफेक्ट सापडत नसेल तर तुम्ही काय करायचे, बॅक यायचे आणि तुम्ही काय करायचे, डिस्टॉर्शनमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक नंबरला बघू शकता इन टू स्टार डस्ट नावाचा इथून तो व्हिडिओ इफेक्ट सापडून जाईल. आणि जर तुमच्याकडे प्रोवाला असेल capcut तेव्हा तुम्हाला सापडेल, ठीक आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनल लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही हा इन टू स्टार डस्ट नावाचा इथून हा एक व्हिडिओ इफेक्ट घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर अजून काय करायचे, आता पुढे यायचे, ठीक आहे. आता दोन इथून व्हिडिओ इफेक्ट लावून घ्यायचे स्टार्टिंगला, जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे. आणि जर तुम्हाला सुपर लास्ट स्पोर्ट नावाचा व्हिडिओ इफेक्ट लावायचा नसेल तर तुम्ही हा काढला तर चालेल, ठीक आहे. अशा प्रकारे, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, आता जो काही दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इनमध्येच तुम्हाला एक झूम वन नावाचे ॲनिमेशन भेटेल, बघू शकता. तर हा घ्यायचे, याची रेस फुल वाढून घ्यायचे, ओके करायचे. नंतर पुढच्या फोटोवरती यायचे परत तीन नंबरचा आणि परत ॲनिमेशनमध्ये यायचे आणि खाली यायचे, अशा प्रकारे खाली येत चालायचे. आणि मी तुम्हाला आता जो सांगणार आहे तो तुम्ही तो व्हिडिओ सॉरी ॲनिमेशन लावायचे. तर इथं तुम्हाला डायनॅमिक कॉम्प्युसाईट नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन आहे इनमध्ये, तर तुम्ही हा शोधून लावायचे, रेस फुल वाढून द्यायचे, ओके करायचे.
त्यानंतर पुढचा अजून चार नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून याला पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये इथून तुम्ही काय करायचे, कॉम्बोमधून डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. डिस्टॉर्ट लेफ्ट नावाच्या हवाला. नंतर परत पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही का कॉम्बोमधून तुम्ही पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन याला तुम्ही काय करायचे, डिस्टॉर्ट लेफ्ट सॉरी राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, डिस्टॉर्ट राईट नावाचा. नंतर परत पुढच्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आठ नंबरचा ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही खाली यायचे अशा प्रकारे खाली यायचे आणि इथून हर्ट कट इन नावाचे ॲनिमेशन शोधायचे, खाली यायचे अशा प्रकारे. तर बघू शकता ह्या ठिकाणी तो ॲनिमेशन मी इथं क्लिक केलेले, हर्ट कट इन नावाचं थोडंसं शोधायचं, खाली ते स्पेलिंग बघून घ्या, तर तो लावायचे, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर परत पुढचा आपला नऊ नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. जो काही शेवटचा फोटो असेल तर याच्यावरती यायचे आणि परत तुम्ही ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन इथून तुम्ही झूम वन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. अशा प्रकारे जे जे मी तुम्हाला ॲनिमेशन सांगितले ते ते तुम्ही लावून घ्या, ठीक आहे. सोपं आहे, काही अवघड वगैरे नाही जास्त, ठीक आहे. नंतर परत तुम्ही काय करायचे, अजून आपला जो काही तीन नंबरचा फोटो म्हणजे हा वाला, तर इथे यायचे तीन नंबरचा फोटोच्या स्टार्टिंगला यायचे, परत ॲडवरती क्लिक करायच्या बाजूच्या ओव्हरलेमधून ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, नंतर फोटोजमध्ये यायचे आणि इथून तुम्ही टाईमपास नावाचा मी तुम्हाला फोटो दिलेला आहे पी एन जी बनवून, तरी पी एन जी घ्यायची आणि ज्या पण ठिकाणी तुम्हाला लावायचे असेल वरती किंवा खाली त्या ठिकाणी तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. जसे तुम्हाला लावायचे असेल तसं तुम्ही लावून घ्यायचे, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता इथं आता आपलं जे काही पी एन जी होती ते पण इथून लागून गेलेले आहे, ठीक आहे. स्टार्टिंगला तुम्हाला जर तो ब्लर इफेक्ट लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता, तर ठीक आहे. तर मी तुम्हाला दोघं कॉम्बिनेशन सांगितलेत. त्यानंतर आता काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, परत इथून हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचे लॅरिकचा, ठीक आहे. आता त्यानंतर पुढे यायचे, ठीक आहे. जिथं आता व्हायब्रेशन फ्लॅश नाव दिसेल दिसेल तर इथे थांबायचे. नंतर काय करायचे, आधी इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, इथून वरती व्हायब्रेशन फ्लॅश हे स्पेलिंग तुम्ही बघून घ्या, ही तुम्ही सर्च करायचे आणि एक नंबरला हा तुम्हाला एक व्हिडिओ इफेक्ट सापडून जाईल व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा, इथून घ्यायची, थोडंसं इथं मागं ओढून घ्यायची आणि याची रेस तुम्ही इथून कमी करायची, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि ऑब्जेक्ट्समध्ये येऊन ऑल व्हिडिओजवरती क्लिक करायचे, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. आणि थोडंसं कमी करून घ्यायची, एवढी लेअर तुम्ही ठेवायची. आणि काय करायचे, आता एक ल लेअरला कॉपी करायची इफेक्टचा, नंतर परत जिथं तुम्हाला व्हायब्रेशन फ्लॅश नाव दिसेल तर तिथं ओढून घ्यायचे, इथं लावून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि परत एक लेअर कॉपी करायचं म्हणजे डुप्लिकेट करायचे इथून आणि परत ज्या ठिकाणी व्हायब्रेशन फ्लॅश नाव दिसेल ते तर तिथे यायचे आणि तिथं अशा प्रकारे ओढून घ्यायचे. अशा प्रकारे पटापट तुम्ही डुप्लिकेट लेअर बनवून घ्यायची या इफेक्टची आणि ज्या ठिकाणी व्हायब्रेशन फ्लॅश नाव दिसेल तर इथं तुम्ही लावून घ्यायचे पटापट, ठीक आहे.
तर बघू शकता मित्रांनो, शेवटीपर्यंत मी बराबर व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा ब बराबर अशा प्रकारे मी डबल डबल हा इफेक्ट बनवून लावून घेतलेला आहे. सेम अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट लावून घ्यायचे. परत तुम्ही ओव्हरलेवरती क्लिक करायचे आणि जो काही ह्या ब्लॅक स्क्रीनचा आपण व्हिडिओ घेतलेला आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आणि जर तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर ते पण तुम्ही रिप्लेस करू शकता. फक्त फोटोवरती क्लिक करून पुढे स्क्रॉल करून पुढे यायचे, इथं तुम्ही रिप्लेस नावामध्ये यायचे आणि इथून तुम्ही फोटोमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घेऊन त्याला तुम्ही रिप्लेस करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बनवू शकता. त्यानंतर वरती क्वालिटीवरती क्लिक करायची, इथून क्वालिटी वगैरे सिलेक्ट करून घ्यायची तुमच्या हिशोबाने. नंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून सेव्ह टू डिव्हाइस नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.